पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
मराठीच्या मुद्द्यावरून राज आणि उद्धव हे दोन ठाकरे बंधू तब्बल 20 वर्षांनी एकत्र आले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ते एकत्र दिसणार. मनसे आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यामध्ये युती होणार अशा चर्चा सुरू आहेत. अशातच राष्ट्रवादी पक्षाचे दोन्ही गट एकत्र येणार असल्याची चर्चा रंगली आहे. या संदर्भात आमदार रोहित पवारांनी वक्तव्य केले आहे. अजितदादांनी जर भाजप सोडली तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतात असे रोहित पवार म्हणाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये 2023मध्ये फूट झाली. फूट पडल्यानंतर शरद पवार गट आणि अजित पवार गट असे दोन गट निर्माण झाले. काही दिवसापूर्वी राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू होती. आता शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी दोन्ही राष्ट्रवादी कधी एकत्र येणार यावर भाष्य केले आहे. रोहित पवार म्हणाले, लोकांची इच्छा असेल आणि आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस गट एकत्र येतील, पण त्यासाठी अजित पवार यांना भारतीय जनता पक्षाची साथ सोडावी लागेल. अजितदादांनी भाजपची साथ सोडली तर कदाचित सर्वजण एकत्र येऊ शकतो. ते जर भाजपसोबत आहेत तर सर्व एकत्रित होणे अवघड होऊ शकते असे मला वाटते. सामान्य जनतेचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न आणि युवा बेरोजगारांचे प्रश्न यासाठी भंडारा जिल्ह्यामध्ये शेतकरी मोर्चा आणि मंडल यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या यात्रेमध्ये रोहित पवार यांनी उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमादरम्यान रोहित पवारांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यावरून वक्तव्य केले आहे. त्यांच्या वक्तव्याची चर्चा होत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.